दिले जाईल.
आणि हिंदी शिकवण्याच्या या धोरणाच्या विरोधामध्ये आता पुरस्कार वापसीला सुरुवात झाली आहे. कवी hemant divate यांनी पुरस्कार परत करण्याचं जाहीर केलेलं आहे. सरकारला पुरस्कार परत करणार, दिवटे यांनी ABP Majha ला माहिती दिली आहे.
राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं त्रिभाषा सूत्र अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं हा निर्णय आपण घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामध्ये इंग्रजी, मराठी आणि आता तिसरी भाषा म्हणजे सर्वसाधारण भाषा हिंदी भाषा ही शिकवली जाणार आहे आणि त्याला पर्यायी भारतीय भाषा असणार आहेत. या सगळ्याचा विरोध केला जातोय. एकतर त्रिभाषा सूत्र आणि हिंदी भाषा पहिलीपासून शिकवण्याला हा विरोध केला जातोय आणि त्यामध्ये आता काही कवी सुद्धा, काही लेखक सुद्धा समोर येत आहेत आणि याला विरोध करतायत. यामधलेच लेखक आहेत hemant divate सर. hemant divate सरांनी राज्य सरकारचा जो त्यांना दोन हजार एकवीस साली प्रदान करण्यात आलेला कवी केशवसुत पुरस्कार हा त्यांनी परत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचा हाच पॅरानोया या कविता संग्रहाला हा पुरस्कार मिळाला होता. मात्र ज्या प्रकारे हा निर्णय घेतला जातोय आणि पहिलीपासून हिंदी शिकवण्यासाठी जी काही सक्ती केली जाते त्याला त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. आपल्यासोबत hemant divate सर आहेत. सर, एक तर पुरस्कार दोन हजार एकवीस ला तुम्हाला जसं मी म्हटलं मिळाला, तो पुरस्कार तुम्ही परत करायला ठरवलाय. इतका विरोध म्हणजे आतापर्यंत आम्ही बघतोय की राजकीय पक्ष विरोध करतात, मात्र आता लेखक कवी सुद्धा याला विरोध करताना पाहायला मिळतं.
कारण आम्ही पण समाजाचे भाग आहोत आणि भाषेचे खरं म्हटलं तर म्हणतात ना की भाषा जरी सगळ्यांची असते तरी कवीला वाटत असतं आणि लेखकाला की ही भाषा माझी आहे, मी याचा काय म्हणतात त्याला पहारेदार वगैरे नाही, पण मी ह्याचा वाहक आहे किंवा मी स्पोक्स पर्सन आहे असं म्हणता येईल भाषेच्या बद्दल. तर भाषेचं प्रेम असतं. सरकारने अचानक ठरवलं की सक्ती करायची ह्या भाषेची, हिंदीची. काय करायला पाहिजे होतं खरं म्हटलं तर की शिक्षण तज्ज्ञ आहेत, लिंग्विस्ट लोक आहेत. माझ्यासारखा एका छोट्या गावातून शहरामध्ये येऊन जाहिरात क्षेत्रामध्ये एका चांगल्या पदापर्यंत पोहोचलेला माणूस आहे. फक्त मराठी भाषा शिकली होती. त्यावेळेला गावात तर आदिवासी पाड्यातलं शहापूरजवळचं गाव, तिथे दोन वर्ग असायचे, त्याच्यात पहिली, दुसरी, तिसरी, चौथी अशी चारही तुकड्यांची सगळी मिळून चाळीसच पकडा तुम्ही, फार मुलं नसायची. तेवढी मुलं असायची आणि त्यांना मुळात त्यांची बोली भाषा होती ना ती मराठीसारखी होती, पण मराठी नव्हती, ती मराठीची बोली होती. म्हणजे काय व्हायचं की मी सोडून, कारण माझ्या घरामध्ये दोन्ही आई वडिलांना मराठी येत होतं, पण बाकीची जी मुलं होती त्यांना मराठी पण येत नव्हतं तेवढं, त्यांना मराठी शिकायला लागली, मलाही शिकायला लागली, पण माझ्यापेक्षा जास्त कष्ट त्यांना घ्यायला लागले.